पूर्ण काय इथं घनसावंगीचं दबावाचं राजकारण करतात पूर्ण. त्यांचे नोकरदार असते, त्यांचे शिक्षक असेल, कोणी कारखान्यावरले कर्मचारी असते, पूर्ण आम्ही ऊस नेणार नाही ते आम्ही ऊस नेणार नाही, तुम्ही असं करू नका, तुम्ही तसं करू नका. मग आता ज्या टायमाला घाडगे पाटील राजकारण आता लोक तर नव्हते, दहा वर्ष समृद्धीच न्याय दिला लोकाला.
पब्लिकमध्ये शब्द देऊन शिनी पब्लिकवर नुसतं मतदानाचा अटॅक होईन अशा पद्धतीने शब्द वापरतात आणि मंदिराचं काही काम म्हणजे रोडचं काही काम केलेलं नाही पाच वर्षापासून, प्रत्येक वेळेस तेच शब्द आहे.
नुसते आम्हाला दिशाभूल करते तो आम्ही आ- आता हे होईन रस्ता, मग होईन, नारळ फोडतात.
एक दीड लाखाचं काम आहे हे. आता तुम्ही बघा दीड लाखाच्या त्यात कशी सुविधा पाहिजे. हा, हे बाथरूम आहेत, हे दरवाजे बघा तुम्ही पुढं घ्या, त्या बाई, हे दरवाजे पहा तुम्ही. आता हे दीड दीड लाखाचे खरंच आहे का? हा?
आमचं ट्रॅक्टर इतकं आदळतंय म्हणजे सांगूच नका, दणदण इतके पाय हे दुखतंय सांगूच नका.
भैयासाहेब येतात, त्याच्यानंतर आश्वासन देतात, नारळ फोडतात, हा रस्ता करतो म्हणतात, परंतु आत्तापर्यंत हा रस्ता झालेला नाही आहे.
बायासाहेबाने बाया देखता पाच सहा वेळेस ह्याच रस्त्यावर नारळ फोडायचं. पावसाळ्यात आम्हाला गाड्या जर पाऊस पडला तर गाड्या चालविता येत नाहीत.
मी आसाराम सर्जेराव वाघ, राहणार पिंपरखेड बुद्रुक, तालुका घनसावंगी. आमच्या कुलदैवत श्री संत भगवान बाबा मंदिर इथं दरवर्षी एक सप्ताह असतो. ह्या सप्त्यासाठी सर्व समाजाचे लोक इथं जमा होत असतात आणि सलग पाच वर्षापासून भैयासाहेब सप्त्याच्या दिवशी पब्लिक पाहून इथे येतात आणि पब्लिकमध्ये एक आश्वासन देतात की भगवान बाबाच्या मंदिराकडे येणारा सिमेंट रस्ता उद्याच्याला चालू व्हायला लागलेला आहे. तो रस्ता काही पाच वर्षापासून पाच बऱ्या येऊन शब्द देऊन पूर्ण काही झालेला नाही आणि पब्लिकमध्ये शब्द देऊन शिनी पब्लिकवर नुसतं मतदानाचा अटॅक होईना अशा पद्धतीने शब्द वापरतात आणि मंदिराचं काही काम म्हणजे रोडचं काही काम केलेलं नाही पाच वर्षापासून, प्रत्येक वेळेस तेच शब्द आहे आणि सप्त्याच्या प्रत्येक वेळेस येतात पण काम करत नाहीत. हा रस्ता हे असा आहे बघा, ह्यो ह्यो हे असा बऱ्याच वेळेस म्हणजे पाच पाच वेळेस काम करतो म्हणून नुसतं मतदानाच्या माध्यमात मतदान कसं घेता येईल असं दिशाभूल करून हे असा रस्ता आहे. आणि ह्यो रस्ता असा इकडं पिंपरखेड ते राजा टाकळे आहे, याच्यावर एक सहा महिन्यापूर्वी नुसतं खडी आणि दहा पाच टोपले मुरुम टाकून शिनी याच्यावर म्हणजे काम क्वालिटीचं काही कोण्याच क्वालिटीचं झालेलं नाही. याला होऊन पूर्ण फक्त सहाच महिने होऊन गेलेले आहेत. याचे बिलं गिलं सगळे उचलले गेलेले आहेत पण काम काही व्यवस्थित होत नाही.
हे रस्त्याबद्दल लय लय वर्ष होऊन गेलेत, करू करू म्हणून काही रस्ता होत नाही. पाऊस जर आला तर हे म्हातारे माणसं किंवा असे माणसाला काही चालता येत नाही. बाबाच्या दर्शनाला जाता वेळेस खूप त्रास होतो. हो, काही माणसं गुडघ्या त्याच्या चालायचं काठी घेऊन चालतात, अंधार पडतो, त्याच्यामुळे ख- खड्डे असतात. नुसते आम्हाला दिशाभूल करते तो आम्ही आ- आता हे होईन रस्ता, मग होईन, नारळ फोडतात. हे- ह्या गाव अशोका गाव टोपे साहेब येतात मतदानच्या टायमाला, काहीतरी ब- बोलून जातात, अमकं करू तमकं करू, ह्या वर्षी करू, पण असेच निघून जातात. नारळ फोडतात, बिल उचलून घेऊन जातात. आम्हाला म्हणते नुसते होईल होईल, आम्हाला अडाणी माणसं आम्ही. हा पावसात जाताच येत नाही, रस्त्याने चालतात, पाणी साचत, सोयीच नाही काही न्यायची. येऊस तर बोलूस तर का वाहन बोलूस तर तिकडे वाहनला पण सोय रस्ता नसल्यामुळे वाहनावाले येत नाहीत, बैलगाडी टाकून न्यावं लागते मग.
काळ रात आली तरी पडल सपान, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाण, याचा हात पाठीवर सोनियाची खान, शर्मेन
पिंपरखेडचं एक दैवत आहे, तरी भैयासाहेब दर सप्त्याला इथे येतात आणि मी इथं गठ्ठू टांगून देतो, थायमॅक्स लाईट देतो, इथं सभामंडप देतो. असं नुसतं पूर्ण सप्त्याच्या दिवशी आले नारळ फोडतात, मग रस्त्याचे नारळ फोड. तुम्हाला जर परिस्थिती बघायची असली तर मंदिराची परिस्थिती बघा. आज हे हे पहा, इकडे हे आ- अर्धे गठ्ठू टाकले थोडेफार आणि इथले बिले उचललेत थोडक्यात. म्हणजे हे आता <clears throat> ह्यांच्या बिले उचलून इथं बघा गवत उगवलंय सगळं. इकडे समजा राजकीय नेते म्हणतात आम्ही असं करू तसं करू, प- सप्त्याला पब्लिक बघून भाईसाहेबाला घेऊन येतात. पब्लिक इथलं आता सप्ताह मोठा सप्ताह असतोय, पब्लिक येतील म्हणजे भाईसाहेबाला बोली फोन लावते तर आणि या म्हणते पब्लिक भाईसाहेब आश्वासन देतात, पूर्ण करीत तर काहीच नाही, ते नुसते आश्वासनच देतात. हे इथं गठ्ठू टाकले तर इथं समजा गट्टू टाकलेले नाही तर आणि पलीकडून गट्टू टाकले तर मग मधले गट्टू काय झाले इथले? तुम्ही तुम्ही पूर्ण इकडे साहेब तुम्ही हे पहा, हे आता इथं इथले गट्टू इथून एवढे पूर्ण परिसरातले गट्टू गायब झालेत. आणि हे पाय इथून एवढे एवढेच गट्टू टाकले तर आणि एवढेच बिल उचलले, एव- एवढेच बिल उचलले आणि एवढेच गट्टू टाकले. तिथं थोडे टाकलेत, इथं इथं थोडेसे टाकले तर आणि मधातले झाले गायब. म्हणजे नुसते बिलच उचलायचे काम करायचं, नारळ फोडायचे. आणि दर सप्त्याला यायचे इथं पब्लिक बघायची, पब्लिक पब्लिक बघायची.
पब्लिक बघून, पब्लिकचा आहे.
नाही नाही आणि पुन्हा या रोडचे काम झाले तर मासे दाखीचे तर खाल्ले सहित याच्यातले सहित पैसे खाल्ले त्यांनी त्या याच्यातले गट्टूतले. त्याच्यानंतर हे पहा, एक दीड लाखाचं काम आहे
हे पहा, येऊन
हे. आता तुम्ही बघा दीड लाखाच्या त्याच्यात कशी सुविधा पाहिजे. हा, हे बाथरूम आहेत, हे दरवाजे बघा तुम्ही पुढं घ्या, त्या बाई, हे दरवाजे पहा तुम्ही. आता हे दीड दीड लाखाचे खरंच आहे का?
आणि आतमध्ये पहा,
हा,
आणि याचे ह्याच्या वर पाणी आहे का पहा, शौचालयाला.
याच्या पाणी नाही, याची सुविधा नाही, नळ नाही, कशातच काही नाही. हा,
हे पहा तुम्ही
हा मग आता या इकडं, इकडे या, इकडे या, तुम्हाला दाखवतो ना आता. हम्म आता इराचं संस्था आहे, सगळं आहे. हा सुविधा पाहिजे ना, सुविधाच नाही ना. ते मोठाले बल्ब देतो म्हणले होते, ते दिले नाही. तर आता ह्या ह्या रोडचे कामाचे दोनदा पैसे खाल्ले त्यांनी. हा नुसते आश्वासन, येत सप्त्याला येतात, कुठं कशाला येतात, पुन्हा हे करते नारळ फोडायचे. आता लोक तर वीस वर्ष झालं नारळच फोडतात ना. आता तिथं पुन्हा गावाला पाणी नव्हतं पंधरा वर्षापासून, त्यांनीच पाणी आणून दिलं. गाव असंच होतं उपाशीच. ते खड्डे बुजव म्हणलं ते खड्डे बुजून सहित नाही झाले यांच्या कार्यकर्त्यांनी. तसेच रोडचे खड्डे, चला तुम्हाला मी दाखवतो. आज आम्हाला पावसा पाण्याची बेजारी होती, बाबाकडे यायचं म्हणलं बेजारी, गावात जायचं म्हणलं बेजारी. सर हे केलं की सर हे होत आहे, अडचणी सर.
माझं नाव पांडुरंग सुभाष नागरे, राहणार पिंपरखेड. मी माझ्या शेताकडे रस्त्याकडे इतका खराब रस्ता आहे, आमच्या शेताकडे जाण्या इतका आमचं ट्रॅक्टर इतका आदळतंय म्हणजे सांगूच नका. दणदण इतके पाय हे दुखतंय सांगूच नका. मनके मोडायला रस्ता इतका खराब आहे. राजेश भाई टोपे मला आम्हाला मागच्या वर्षी सप्ताह झाला आमच्या भगवान बाबाचा, त्या टायमाला म्हणले होते की या वर्षात करून देते आपला, म्हणजे रस्ता करून देणार. काम म्हणजे नारळ फोडलं होता आपण दोन तीन दिवसात म्हणले होते राजेश भाई टोपे की दोन दिवसात नारळ फोडून रस्ता चालू करू, पण रस्त्यावर रस्ता तर केलाच नाही. रस्त्यावर मुरुम टाकला, तो मुरुम बी पावसानं वाहून गेला, मुरुम बी टिकला नाही. म्हणजे आज ते इतका खराब रस्ता आहे सांगूच नका. सत्ता बदलायची असले तर घाडगे पाटलाला घाडगे पाटलाला मतदान करा आणि घाडगे पाटलाला चांगल्या मताने विजय करा, हेच माझे हे कर. घाडगे पाटलाला मी सांगतो दोन वर्ष इतके कामं केले म्हणजे, आणि आमदाराला म्हणजे आमच्या रनिंग आमदाराला लाजूला असं काम केलंय आणि आमचं मतदान शंभर टक्के घाडगे पाटलाच असणार. बारा नंबरच कुकरचं बटन दाबा आणि घाडगे पाटला विजय करा.
मी ॲडव्होकेट विजय पांडुरंग भांगे, पिंपरखेड बुद्रुक, तालुका घनसावंगी. हे बघा, ही गेल्या पंचवीस वर्षापासून आमच्या गावच्या मुख्य बाजारपेठला जाणारा रस्ता आहे हा. पिंपरखेड ते कुंभार पिंपळगाव जाणारा हा मुख्य बाजारपेठेला रस्ता आहे. ह्या रस्त्याची तुम्ही परिस्थिती बघा एकदा. हे जे खड्डे पडलेले आहेत, माझ्या कळण्यामध्ये मी जसं बघतोय तसं अजून हे खड्डे दुरुस्त झालेले नाहीत. भैयासाहेब येतात, त्याच्यानंतर आश्वासन देतात, नारळ फोडतात, हा रस्ता करतो म्हणतात, परंतु आत्तापर्यंत हा रस्ता झालेला नाहीये. ग्रामपंचायत निवडणूक लागल्या की येणार, त्यांचे कार्यकर्ते आश्वासन देणार, स्वतः भैयासाहेब येणार ग्रामपंचायतसाठी आश्वासन देणार, पण ते बी काही रस्ता करणार नाही. जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, प्रत्येक निवडणुकीला, आमदारकीच्या निवडणुकीला येणार आणि फक्त आश्वासन देणार, नारळ फोडणार, पुन्हा काही करणार नाही. येणार, सांगणार की उद्याच रस्त्याचं काम सुरू होतंय, मटेरियल यायला या लागलंय, हे झालंय, टेंडर झालंय, ते झालंय, पण आत्तापर आत्तापर्यंतही हा रस्ता झालेला नाही. तुम्ही ह्या खड्डे बघा एकदा कसे आहेत. अक्षरशः गावामधील तरुणांना इतका त्रास आहे. आमचे मुख्य मार्केट कुंभार पिंपळगाव आहे, त्या लोक मार्केटला जाण्यासाठी लोक परेशान व्हायला लागलेत, जात नाही आहेत, कंटाळा करतायत की त्यामध्ये नको एवढ्या खड्ड्यातून कशाला जायचं आहे आपल्याला. अशी भयान परिस्थिती आहे पंचवीस वर्षापासून. आतापर्यंत ही परिस्थिती बदलायला पाहिजे होती. इतकी भैयासाहेब जी विकासगंगा विकासगंगा बोलतात, त्यांनी अशा परिस्थितीचा विकास केलाय हे बघून घ्या तुम्ही सगळे तालुक्यामध्ये. आता याच्यासाठी आम्हाला परिवर्तन हवंय आणि सन्माननीय घाडगे साहेब यांना निवडून देण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करत आहोत आणि शंभर टक्के त्यांना आम्ही निवडून आणणार आहेत. आणि हा विक हे परिवर्तन घडून आणणार आणि ही रस्त्याची झालेली अवस्था, ही दुरवस्था ही बदलणार आहेत आम्ही शंभर टक्के. आणि साहेबाला हक्काने आम्ही सांगणार की ह्या पहिल्यांदा आम्हाला हा रस्ता करून द्या म्हणून. विधानसभेला प्रमुख प्रमुख असे दोन तीन चेहरे आहेत, त्याच्यात माननीय हिकमतदादा आहेत, भैयासाहेब आहेत आणि घाडगे साहेब आहेत. परंतु घाडगे साहेबांनी जे दोन वर्षामध्ये जे काम केलंय त्यांना हिकमतदादाला जमलं ना भैयासाहेबाला जमलं. भैयासाहेब पंचवीस वर्ष आमदार असताना बी त्यांनी काम करू शकले नाही. हिकमतदादा विरोधी पक्षात होते, ते बी काही आणू शकले नाही, त्यांनी विकास केला नाही. पण माननीय घाडगे साहेबांनी जो विकास केलाय त्यांना दोन वर्षात त्यांनी जे ट्रेलर दाखवले तर मग विचार करा पिक्चर अजून कसा असेल त्यांचा. आणि आम्हाला अपेक्षा आहे की शंभर टक्के तालुक्याचा चेहरा ते बदलून दाखवणार. आमच्या सगळ्या तरुणांची, ज्येष्ठांची, सगळ्यांची सगळ्यां सगळ्यांचा त्यांच्याकडून अपेक्षा आहे की शंभर टक्के ते चेहरा तालुक्याचा बदलणार म्हणजे बदलणार. त्यांनी दोन वर्षात इतके काम आणले, अठ्ठेचाळीस कोटीचे काम त्यांनी कुठलंही संविधानिक पद नसताना त्यांनी तालुक्यामध्ये आणले. मग विचार करा, तो माणूस जर आपण विधानसभेमध्ये जर पाठवला तर ते आपल्या तालुक्यामध्ये किती बदल घडवतील याचा विचार करा तुम्ही सगळे. आणि शंभर टक्के त्यांना सगळ्यांना मी सगळ्यांना विनंती करतो की घाडगे साहेबांना आपण सगळ्यांनी मदत करूया आणि त्यांना विधानसभेत पाठवू आणि आपल्या तालुक्याचा चेहरा बदलू, तालुक्यामध्ये परिवर्तन करू. बारामतीसारखा पश्चिम महाराष्ट्रासारखा विकास आपल्या घनसावंगीमध्ये झाला पाहिजे. आतापर्यंत सगळ्यांनी फक्त बारामती करू म्हणलेत, पण आतापर्यंत त्यांनी बारामती केलेलं नाहीये. पण आपल्याला पश्चिम महाराष्ट्रासारखा विकास करायचा आहे. बारामती जर करायची असेल घनसावंगीची आपल्याला तर बा येणाऱ्या वीस तारखेला बारा नंबरचं बटन दाबून, कुकर समोरील बटन दाबून घाडगे साहेबाला बहुमताने विजयी करायचं आहे.
परिस्थिती सध्याच्या बैलगाडी का हे आता आता पाणी कमी झाले, नाही बैलगाडीच्या अख्ख्या साठ्यात पाणी. आणि ह्यो नंबरचा रस्ता रो रेलमध्ये नंबरचा रोड, जुना लिंबू रोड ह्यो.
आम्ही दोघं दोघं होतो विचारा इथलं कसं आहे, त्यांचं कसं व्यवहार आहे, तुम्हाला कसं
तुम्हाला मी सांगतो कसं
तर
वाटतंय बाहेर?
कसं बोलायचं.
अभिषेक पिंपरखेडचे पिं पिंपरखेडचा एक तरुण शेतकरी तरी आपल्या येथील पूर्ण पंचवीस वर्ष आमदार विद्यमान राजेश भैयासाहेब टोपे यांनी पंचवीस वर्षे नुसतं शेतकऱ्याची पिळवणूक केली आणि पिंपरखेड बुद्रुक बुद्रुक हे असं गाव एक विकासाच्या नावाखाली नुसते लोकाला घोडेबाजार केला चालल्या. पूर्ण पूर्ण रस्त्याची अवस्था बघा तुम्ही. पूर्ण आपले भैयासाहेब तेरा वर्षे जवळपास मंत्री राहिले, कॅबिनेट मंत्री, आणि त्यांनी नुसतं पूर्ण टोपे साहेबांनी पूर्ण लोकाला असे भूलथापा देऊ देऊ भूलथापा देऊ मी हा बारामती करणार, मी बारामती करणार म्हणून लोकांचे पंचवीस वर्ष व्हायला घातलेले आहेत. पिंपरखेडच्या नाही, घनसावंगी मतदारसंघाचे पूर्ण, तरी ते सर्व शेतकऱ्यांना माझी सर्व बांधवांना विनंती एवढंच की विकासाचा जर आता जर तुम्हाला जर विकास करायचा असेल तर घाडगे पाटलाला मतदान करा, ही माझी विनंती, हात जोडून विनंती आहे.
बायासाहेबाने बाया देखता पाच सहा वेळेस ह्याच रस्त्यावर नारळ फोडायचं. पावसाळ्यात आम्हाला गाड्या जर पाऊस पडला तर गाड्या चालविता येत नाहीत, काही बैलगाड्या जात नाहीत तिकडे, काहीच जात नाहीत. हे पहा, आणि पाच सहा सात वेळेस ते रस्त्याचं असंच काम केलेलं त्यांनी. हे त्यांचा विकास आहे. म्हणून मी सांगतो, यांच्या राजकारणाला बळी न पडता माननीय श्री सतीश घाडगे पाटील यांना प्रचंड मताने विजयी करा. पहा आता याच्यावर कसे पेशंट नेता येत का काय होतंय बघा. आता हे नुसतं नारळ फोडायचं, यायचं नारळ फोडलं झालं, मग नारळ सम्राटच नाही, बाकी काय विकासाचा विषयच नाही. नारळ सम्राटाचं एवढंच काम आहे, बाकी काय नाही. तरुण आहे म्हणून मी सांगतो ना मनात, आणि मला मी काय कुणाला भेट नाही, माझ्या काय मी काय नोकरदार नाही, कोटलाला मी कामगार आहे साधा.
पिंपरखेड ते लिंबोणी रोड आहे, जुना नंबरचा रोड आहे, तरी भैयासाहेबांनी स पूर्ण लोकांना सांगितलं विकास केला विकास. शपाई नदी आडवी त्यातून मी स्वतः त्या बैलगाडी घेऊन चाललो शेताकडे, ह्या बैलगाडीच्या साठेच अक्षरशः पाणी घुसलेलं आहे, तरी बी भैयासाहेब काय म्हणतात मी विकास केला, मी विकास केला. मग विकास कुठे गेला तुमचा? विकास आता लोक जर केला असता तर विकास काहीतरी थोडाफार दिसला असता ना लोकाला, काहीतरी लोकाला थोडंफार दिसला बी पाहिजे ना नुसते. आणि पूर्ण काय इथं घनसावंगीच्या दबावाचं राजकारण करतात पूर्ण, त्यांचे नोकरदार असते आणि त्यांचे शिक्षक असन कोणी कारखान्यावरले कर्मचारी असते आणि पूर्ण आम्ही ऊस नेणार नाही ते आम्ही ऊस नेणार नाही, तुम्ही असं करू नका, तुम्ही तसं करू नका. मग आता ज्या टायमाला घाडगे पाटील राजकारण आता लोक तर नव्हते, दहा वर्ष समृद्धीच न्याय दिला लोकाला, पण आताशी कुठं तरी स्वाभिमानाची लोकाला वाटायला लागला, आमचा स्वाभिमान जागा व्हायला लागला. त्या टायमाला आताशी घाडगे पाटलाकडून लोक चालले तर लोक त्यांच्या बाजूने उभा राहायला लागले. घाडगे पाटलाला लोकांनी सांगितलंय की तुम्ही जरी तिकीट नाही जरी भेटले तरी तुम्ही अपक्ष उभा राहा, तुम्हाला आम्ही तुमच्या पाठीमागे आहेत आम्ही. ते आणि आपल्या इथले भावी आमदार जे भावी म्हणतात दहा वर्षापासून तर भावीच आहेत ना ते, त्यांच्यात आमचे दहा वर्ष घातले त्यांनी भावी भावी म्हणून म्हणून दहा वर्ष आम्ही पूर्ण केले, तुमचं भावी पण तर अजून गेलंच नाही, मग आम्ही तुमच्या पाठीमाग कवर उभं राहायचे. आता पूर्ण शेतकऱ्याला सर्व घनसावंगीचा तरुण तरुणांना विनंती करतो मी की पूर्ण जणांनी घाडगे पाटलाच्या पाठीमागे उभं राहता. आता तरी जर काहीतरी शिका थोडंफार, की आपल्याला बी काहीतरी वाटलं पाहिजे असं झालं तर झालं, पूर्ण नुसतं घोडे बाजारच केला ना तो घेईनी. तुम्हाला जर काही जर असं थोडंफार जरी काही जर वाटलं तर परिवर्तन जर घाडगे पाटीलच परिवर्तन करू शकते तर असं नाही भैयासाहेबाला जर करायचं असतं तर भैयासाहेबांना तर पंचवीस वर्ष बारामतीच्या नावाखाली घातलेत ना आपले बी. आम्ही का आम्हाला मी स्वतः राजकारणामधून समजा मी कळत आहे मला, आज मग रनिंग चौतीस वर्ष वय चालू, मला कळत असं ना आमदार भैयासाहेबाचे ते घनसावंगीचे घनसावंगी मतदारसंघ आहे. बारामती करायची म्हणून म्हणून बारामती करायची म्हणून पंचवीस वर्ष खाल्ले तर आम्हाला दुसरा आमदारच कळत नाही. आमचे समजा आमच्या पिढीला कळत असेल पण ह्यांना बी कळणार. आता बदल काहीतरी बदल करावा होता आपण बी तरुणांनी तरुणांनी वयस्कर माणसांनी तरी बी हात जोडून विनंती सगळ्याला की आता तरी थोडंफार काहीतरी शिका, पूर्ण आता तरी बदल करा, घाडगे पाटलाला मतदान करा.